नमस्कार. आज आपण एका खूप विलक्षण व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, शिर्डीचे साईबाबा.
एक संत, गुरु आणि लोक ज्यांना फकीरही म्हणायचे.
बरोबर. म्हणजे सर्वसंग परित्याग केलेला साधू, 19व्या आणि 20व्या शतकातले.
हो, आणि आपल्याकडे जी माहिती आहे साईबाबा PDF या स्रोतामधून, त्या आधारे आपण त्यांच्या आयुष्यातले आणि काय म्हणतात त्याला, शिकवणीतले महत्वाचे पैलू बघूया.
हो ना, कारण त्यांची गोष्टच खूप वेगळी आहे. साईबाबांना म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही लोक मानतात.
अगदी. आणि एवढंच नाही तर इतर धर्मांचे लोकही त्यांना मानतात. त्यांची सुरुवातच थोडी गूढ आहे.
हो, म्हणजे त्यांच्या जन्माबद्दल किंवा सुरुवातीच्या आयुष्याबद्दल खरं तर या स्रोतात पण काही निश्चित माहिती नाहीये.
नाहीये. फक्त एवढंच समजतं की ते साधारण 1858च्या आसपास एका तरुण वयात शिर्डी गावात आले.
अच्छा.
शिर्डीत, हो. आणि मग 1918मध्ये, म्हणजे जेव्हा त्यांनी देह ठेवला, ज्याला महासमाधी म्हणतात, तोपर्यंत ते शिर्डीतच होते.
आणि राहायचे कुठे?
त्यांनी आपलं राहणं एका पडक्या मस्जिदीत ठेवलं होतं.
अच्छा.
हो, आणि या स्रोतानुसार ते त्या जागेला द्वारका माई म्हणायचे.
द्वारकामाई म्हणजे जणू काही त्यांची द्वारकाच.
अगदी तसंच. किती साधं आणि तरीही प्रभावी आहे हे.
हो ना, एकदम साधेपणानं राहायचे. अंगावर एक कफनी, म्हणजे एक साधा लांब झगा असतो तसा.
बरोबर.
पायात काही नाही आणि अन्न.
अन्न म्हणजे भिक्षा मागून मिळवायचे. आणि अनेकदा तर असं म्हणतात की स्वतःच शिजवून सगळ्यांना खाऊ घालायचे.
खरंय. म्हणजे ही साधेपणा आणि सेवावृत्ती त्यांच्या जगण्याचा अगदी गाभा होता असं दिसतं.
आणि त्यांच्या शिकवणीबद्दल काय? त्यांनी कोणता विशिष्ट धर्म शिकवला का?
नाही नाही, त्यांचं वैशिष्ट्यच हे होतं की त्यांनी कोणताही एक धर्म किंवा पंथ नाही सांगितला.
मग कशावर भर होता?
त्यांचा मुख्य भर होता प्रेम, क्षमा करणं, दुसऱ्यांना मदत करणं, समाधान, आतली शांतता आणि देवावर विश्वास.
देवावर विश्वास.
हो, अढळ विश्वास. सबका मालिक एक हे त्यांचं प्रसिद्ध वाक्य आठवतं? हो हो, नक्कीच. म्हणजे सगळ्यांचा मालक देव एकच आहे.
बरोबर. हाच त्यांच्या विचारधारेचा मूळ गाभा होता. त्यांनी सगळे धर्म सारखेच मानले.
आणि ही गोष्ट त्यांनी फक्त सांगितली नाही, तर करून दाखवली. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला.
अगदी. आणि या स्रोतात हेही आहे की त्यांनी श्रद्धा, हो, विश्वास आणि सबुरी म्हणजे संयम या दोन गोष्टींवर खूप जोर दिला.
म्हणजे विश्वास. श्रद्धा आणि सबुरी, जणू काही आयुष्यातल्या अडचणींवर मात करण्याची गुरुकिल्लीच दिली त्यांनी.
बरोबर. आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात त्यांच्या चमत्कारांचे किंवा लीलांचे पण उल्लेख आहेत, नाही का?
हो, आहेत. म्हणजे आजारी लोकांना बरं करणं किंवा कधीकधी म्हणतात की नैसर्गिक गोष्टींवर नियंत्रण मिळवणं, जसं पाऊस किंवा आग.
लोकांच्या मनातलं ओळखणं किंवा अन्न, वस्तू प्रकट करणं, स्वप्नात किंवा दृष्टांतात दर्शन देणं, अशा अनेक गोष्टी.
अर्थात या गोष्टी म्हणजे भक्तांच्या अनुभवांवर आणि त्यांच्या श्रद्धेवर आधारलेले आहेत, नाही का?
बरोबर.
जसं या स्रोतात पण म्हटलंय.
हो, अगदी. या कथा बाबांच्या कृपेचं प्रतीक मानल्या जातात त्यांच्या भक्तांमध्ये.
आणि या सगळ्या प्रवासाचा शेवट म्हणजे त्यांची महासमाधी. ती कधी झाली?
ती झाली 15 ऑक्टोबर 1918 रोजी.
अच्छा, दसऱ्याचा दिवस होता तो, विजयादशमी.
हो, विजयादशमीच्या दिवशी त्यांनी देह ठेवला आणि त्यांना शिर्डीतच समाधी दिली गेली.
आणि आज ती जागा शिर्डी साईबाबा समाधी मंदिर एक मोठं तीर्थक्षेत्र बनलंय.
हो, जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र. त्यांचा प्रभाव आजही खूप जास्त आहे. दरवर्षी लाख.
हो, खरंच. वेगवेगळ्या प्रांतांतून, देशातून सुद्धा लोक येतात शिर्डीला दर्शनासाठी.
बरोबर.
फक्त भारतात नाही तर जगभरात पण त्यांची मंदिरं आहेत आता. हा वारसा खूप मोठा आहे.
आणि त्यांच्या आयुष्याबद्दलची आणि शिकवणीबद्दलची जी सगळी माहिती आहे ती मुख्यत्वे श्री साई सच्चरित्र या ग्रंथात आहे ना? हेमाडपंतांनी लिहिलाय तो. हो, बरोबर. हा ग्रंथ आजही खूप महत्वाचा मानला जातो, अनेक घरांमध्ये वाचला जातो. त्यांच्या चरित्राचा मुख्य आधार तोच आहे असं या स्रोतात पण आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर शिर्डीचे साईबाबा हे एक असं व्यक्तिमत्व होतं ज्यांनी अगदी साधेपणानं जगून प्रेम आणि एकात्मतेचा संदेश दिला.
अगदी. आणि त्यांची ती शिकवण, सबका मालिक एक, ती आजही तितकीच महत्वाची वाटते. आपल्याला आठवण करून देते की विविधतेतही एकता असू शकते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की या स्रोतात पण आपण पाहिलं, त्यांच्या जन्माबद्दल, मूळ धर्माबद्दल काहीच ठोस माहिती नाहीये.
नाहीये.
तरीसुद्धा इतक्या वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या लोकांनी, वेगवेगळ्या धर्मांच्या लोकांनी त्यांना आपलंसं केलं. हे किती अजब आहे. हे आपल्या भक्तीच्या स्वरूपाबद्दल आणि माणसाच्या आध्यात्मिक ओढीबद्दल काय सांगत असेल?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.